आज महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण तालुक्याच्या लाभ क्षेत्रातील नीरा देवघर धरणाचे बंदिस्त पाईपलाईन मुळे बचत झालेलं पाणी फलटण तालुक्यालाच मिळाले पाहिजे ते दुसरीकडे देता येणार नाही असे ठणकावून सांगितले दुसऱ्या तालुक्याला पाणी देण्यासाठी वेगळी पर्यायी व्यवस्था करावी असा आवाजात उठवला सविस्तरपणे श्रीमंत रामराजे काय म्हणाले ते आपण पाहूयात लक्षवेधी क्रमांक सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक चार पाच लक्षवेधी क्रमांक आहे सहापती थांबाल तयार था आहे लक्षवेधी क्रमांक सहा माननीय रामराजे नाईक निंबाळकर अरे बाबा मी बरेच प्रश्न विचारले आणि उत्तरही दिले आहेत परब साहेब असं काय करतात लक्षवेधी क्रमांक सहा सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे मंत्री महोदय विषय आपल्याला चांगला माहिती आहे तीन महिन्यापूर्वी वेगळ्या बैठकीत फलटण खंडाळा तालुक्यात झालेला जो काही प्रकार होता आणि त्याच्यातनं जो असंतोष तयार झाला होता तो असंतोष मी जी लक्षवेधी टाकलेली आहे त्याशी जरी प्रत्यक्ष संबंध नसला तरी मूळ मुद्दा तोच आहे की आमच्या संबंध भागात की ओरिजिनल निरा देवघरच्या लाभक्षेत्रात भोर खंडाळा पलटण आणि माळसिरस हे चारच तालुके आहेत आज पाणी दिसायला लागल्यानंतर या पाण्यावर कोण किती डोळा ठेवते हे आपल्यालाही चांगलं माहिती आहे मला काही नावं घ्यायची नाहीत कारण नावं घेणं मला इष्ट वाटत नाही योग्य वाटत नाही आणि जो तो आमदार आपल्या भागात पाणी खेचवायचा प्रयत्नच करत असतो आता या प्रश्नाच्या बाबतीत आपल्याला एक स्पष्ट विचारायचं आहे मला की आपण तेव्हाही मला सांगितलं होतं पुणे विधानसभेच्या पुणे काउन्सिल हॉलच्या समोर की क्षेत्राच्या बाहेर आम्ही पाणी जाऊन देणार नाही आपण म्हणाल की बाबा हे कशासाठी तुम्ही हे लक्षवेधी उकळलेली आहे त्याचं कारण असं आहे की साहेब रेकॉर्डवर ही चीज राहायला पाहिजे की चार टी एम सी पाणी हे जे बचत झालेलं आहे ते पाईपलाईनची एकट्याची बचत नाही आहे हे पाणी एम आय डी सीचं आहे एम आय डी सीच्या क्षेत्रामुळे हे बचत झालेलं आहे आणि पाईपलाईन अशा दोन्ही प्रकाराने चार टी एम सी पाणी जे बचत झालेले आहे या चार टी एम सी पाण्यात कायद्याने आपण जो जी आर नमूद केलेला आहे पंचवीस सालचा सा त्याच्या आधीचे पहिले अधिकार हे आमचेच राहणार आहेत त्याचं कारण हे स्पष्ट आहे की आय सी ए आणि सी सी एमध्ये जो फरक राहिलेला फलटण तालुक्यात तो भरून काढण्यासाठी आपण या पाण्याचा वापर करणं आवश्यक आहे जर राहिलंच पाणी आणि कोणाला आवश्यक ते वाटलं तर निरेच्या खोऱ्यात निरेच्या पश्चिमेच्या बाजूला कोकणात जाणार जे जा पाणी आहे हे पाणी वळवून आपण या निरेखोऱ्याचा हा पाण्याचा प्रश्न जो सारखा खतखत खतखत खत, करतोय हा सुटेल अशा प्रमाणे आपण कारवाई करणार का मान्य मंत्री मुदे। तरच आपण हा उल्लेख केला आहे की साडेतीन टी एम सी पाणी त्यात बचत होणार आहे आणि केवळ कारण तो अनेक वर्ष त्या कालव्याचं काम सुरू आहे म्हणजे मला वाटतं पासष्ट किलोमीटरचं काम आता कुठंतरी पूर्ण झालं आहे आणि पुढचं आपण शंभर किलोमीटरचं काम बंद नलिकेतून प्रस्तावित केलेलं आहे त्याच्यापैकी वीस किलोमीटर कामही जवळजवळ आता पूर्ण होत आलेलं आहे तेव्हा असापती मोद आहे की पाणी बचत जी होणार आहे ती काही त्या प्रकल्पाच्या कार्यक्षेत्राबाहेर बाहेर द्यायचा प्रश्न नाही ती सरकारची पहिल्यापासून भूमिका तीच भूमिका आपली आहे मागणी पुष्कळ करतायत की आमच्या भागाला दिली पाहिजे वेगळ्या कारण सभापती महोदय ह्या भागाची स्थिती अशी आहे की एक जुना निरा जो वीर धरणातून निरा उजवा डावाकाला निघाला आता हा आपण निरा देवधरमधून आणि गुंजनीमधून आता हा हे पाणी आपल्याला साधारण पंधरा टी एमसी उपलब्ध होणार आहे अकरा टी आपल्या निरा देवधरमध्ये आहे आणि अध्यक्ष सभापती मोदय त्याच्यामध्ये एक प्रामुख्यानं त्या कॅनलचं संपूर्ण लायनिंग करण्याचा आपण आता निर्णय करतो आहे म्हणजे जी नाही पासष्ट किलोमीटरचं जे आहे त्यातूनही पुष्कळ पाणी वाचेल आपल्याला आणि बंदनलिकेतून तर आणखी पाणी मिळणारच आहे त्यामुळं आपली जी मागणी आहे सभापती मोदय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य आहे रामराजे निंबाळकर साहेबांची ते निश्चितपणे त्यामध्ये सरकारची कुठेही भूमिकेत बदल नाही आहे ते पाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात कार्यवाही सुरूच आहे दुसरा जो मुद्दा आपण जे म्हटला की जो एम आर डी पी जो कार्यक्रम आपण घेतो आहे हे जे पुरा पुराचं अतिरिक्त पाणी जे वाहून जातं आहे खोऱ्यामध्ये ते आपण आता सभापती मोदी त्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे आणि जागतिक बँकेला बँकेने निधी जवळ चार हजार कोटी उपलब्ध दे करून द्यायचं मान्य केलेलं आहे आणि ते आपण आता निराखोऱ्यामध्येच पाणी आणतो आपण त्यामुळे मला वाटत नाही की सभापती मोदय की पाण्याची कुठं त्या ठिकाणी आवश्यकता अतिरिक्त पाणी त्या खोऱ्यातला अन्य ठिकाणी वळवण्याचं निरेमधून पाणी देण्याचं असं कुठलंही प्रयोजन सरकारमध्ये नाही आहे असं साहेब आपलं म्हणणं मला मान्य आहे परंतु विषय असा आहे की कानावर असं येत आहे की काही जबाबदार लोकप्रतिनिधींनी याच्याकडे मागणी केलेली आहे आता मागणी केली आहे मी जबाबदार म्हणण्यापेक्षा ताकदवान लोकप्रतिनिधींची मागणी इथं आहे आणि प्रश्न असा आहे की इरिगेशन खातं सांभाळत असताना लाभक्षेत्र सांभाळणं महत्त्वाचं आहे का लोकसभेचा मतदारसंघ सांभाळणं महत्त्वाचं आहे मला काही राजकारणात पडायचं नाही हे विकेट बाबा आपल्याला चांगलं तिथं काय चाललंय माहिती आहे मी आपला एकच लक्ष वेधू इच्छितो की आपण जो उल्लेख केलेला आहे की पंचवीस अठ्ठावीस दोन चोवीस साली बंदस्त नलिका वितरण प्रणालीमुळे होणाऱ्या बचतीच्या पाण्याचे प्राधान्यक्रम निश्चित केलेले आहेत हे प्राधान्यक्रम काय आहेत आणि हे प्राधान्यक्रम आम्हाला मान्य आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत कॅबिनेट किंवा अन्य मार्गाने किंवा एम डब्ल्यू आर आर इकडे जाऊ हे आम्ही बदलणार नाही असं आश्वासन मला दिलं तर माझं समाधान होईल सभापती मोदय आपण तर मी अगोदर सांगितलं आहे परंतु हे जे कालव्यांना अस्थिरीकरण करून ते पाणी वाचणारच आहे आपलं बंद नलिकेतूनही पाणी आपण देतो आहे त्यामुळे पाण्याची बचत होणारच आहे हे साडेतीन टीमसी व्यतिरिक्त आणि म्हणून जे पाणी ज्या ज्या तालुक्याला फलटण तालुक्याच्या बावीस हजार हेक्टर क्षेत्राचा काही आपण त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे त्यामुळे सभापती जे जे क्षेत्र त्या प्रप प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी प्रकल्प प्रकल्पामध्ये समावेश केलेला आहे त्या संपूर्ण क्षेत्र आपण सभापतीमध्ये अंतर्भूत केलेलं आहे असं की स माजी खासदार आपले सन्मान्य रणजित निंबाळकर आहेत त्यांचाही त्यासाठी पाठपुरावा हो होतो आपलाही पाठपुरावा सुरू आहे आता दोन्ही सन्मान्य निंबाळकर साहेबांचाच पाठपुरावा हो आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला सन्मान करत आम्ही आपल्या मागणीचा पाठपुरावा करतो आहे किंवा ती पूर्णतेला नेण्यासाठी सभापतीमध्ये प्रयत्न करतो आहे अन्याय कोणावर करण्याची भूमिका शासनाची अजिबात नाही आहे त्यार मी जे वाचलेले आहेत त्यात सरळ म्हणलेलं आहे की सी सी ए आणि आय सी एमधला फरक भरून काढण्यासाठी या बचतीच्या पाण्याचा उपयोग व्हावा आपण जे बावीस हजार हेक्टर कायजी बोलला लाभ क्षेत्रात हे येणारं पाणी आहे परंतु आय सी आणि सी सी एमधला जो फरक आहे तो पहिला भरून काढावा निरा वगरचं पाणी जेव्हा सुरू होईल तेव्हा हे जे पाणी आज निरा उजवा कालव्यात जातं आहे आणि लांब सांगोल्यापर्यंत जातं आहे हे पाणी जाणार आहे सर हे पाणी जाणार आहे त्याच्या मागे दोन लाख टन तीन लाख टन ऊस आहे तो जाणार आहे उरलेले आपण जे नमूद करताय की हे सेविंग होईल ॲडिशनल होईल चार टी एम सीच्या ॲडिशनल होईल ते आम्हालाच तुम्ही वाटून प्राधान्य द्यावे एवढंच आमचं म्हणणं आहे आता तिसरा प्रश्न जो आपण उपस्थित केला की पुराचं पाणी पुराचं पाणी साहेब माझ्याच ऐकणार नाही ते खातं मी बरीच वर्ष सांभाळलेलं आहे पुराचं अतिरिक्त पाणी एक काय मला एकदा विखे साहेब नीट समजावून सांगा इथं वेळ घेण्याचा काही अर्थ नाही मला बोलवा मी आपल्याला चारच प्रश्न सांगेन की नाटंबी नावाचं एक धरणाची साईट होती या निरेत ही सत्तावीस टी एम सी होतं आज नीरा देवघर बांधलं आहे हे तेरा टी एम सीचं बांधलेलं आहे चौदा टी एम सी पाडे कुठं केले हे मलाही काही पंधरा वर्षात कळलं नाही आपण जर शोधून काढलं हे प्रश्न निश्चितपणे सुटतील पण माझं तर म्हणणं आहे की बाबतीत एकदा सखोल हे आपलं मार्गदर्शन घेण्यासाठी त्याचं कारणच आहे माझ्या अपेक्षा आपल्याला कळणं जास्त काय आहे आपल्या वडिलांनी कैलासवासी पद्मश्री डॉक्टर विखे पाटलांनी केलेली गोदावरी पाण्याची खटपट मला माहिती आहे साहेब सर पाण्यासाठी आपल्याला किती त्रास होतोय हेही मला माहिती आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की ज्या तालुक्यांनी पुनर्वसनासाठी आपल्या सगळ्या जमिनी दिल्या त्यांचं सोडून तुम्ही इतर बाकी ज्यांचं बघता बस आणि हे जर बघितलं गेलं तर कुठल्या कायद्याने कायदा तर नैसर्गिक न्यायाने होणार नाही आणि माणूस होणार नाही माणसं पंचवीस वर्ष तुम्ही उल्लेख केला पंच्याऐंशी साली सुप्रमा होती आणि काम सुरू झालं नव्याण्णवला दहा वर्ष ही लोक आम्हाला फिरून देत नव्हती अशा ठिकाणी फिरून मी हे पाणी आणि धरण मानलेलं आहे माझं कौतुक करण्यासाठी मी इथे उभा नाही आहे फक्त ज्यांनी जमिनी सोडल्यात त्यांच्यावर अन्याय नको सी सी ए आणि आय सी एतला फरक पडण्यासाठी आम्हाला तुम्ही शब्द द्यावा आणि तिसरी गोष्ट या बाबतीत एक सखोल चर्चा करू ज्या आपल्या सवडीने करू आणि मला एकट्यालाच एक निंबाळकर बोलवा ही विनंती माझी राहील सभापती मोदय खरं म्हणजे सी सी आणि आय सी आय मधील तफा दूर करण्यासंदर्भातच ही कार्यवाही केलेली आहे मी पुन्हा एकदा सभापती मोदय सन्मान्य आमचे ज्येष्ठ सदस्य यांना सांगू इच्छितो की ज्यांनी जे प्रकल्पग्रस्त आहेत किंवा त्यांनी ज्या सॅक्रिफाईस करून या धरणाच्या पुनर्वसन धरण पूर्ण झालं त्यांच्यामुळे नाही म्हणून त्यासाठी सभापती ता मोदय मी आपल्याला पुन्हा खात्री देऊ इच्छितो की लाभ क्षेत्राच्या बाहेर पाणी द्यायचा प्रश्नच नाही आहे आपण निश्चित राहा शेवटी या संपूर्ण धरणांच्या प्रक्रियेमध्ये जे काही बुडी क्षेत्रातलं क्षेत्र आहे ज्या शेतकऱ्यांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे किंवा ज्या भागाला पाणी द्यायचं आहे त्या लोकांच्या काय भावना आहेत आणि आपल्याला कल्पना आहे की आपण त्याच संघर्षातून पुढे आलेली माणसावर आणि म्हणून कुठे अन्य करण्याची भूमिका नाही तरी सभापती मोदय सन्मान सदस्यांनी जी मागणी केलेली आहे या अधिवेशनाच्या नंतर एक स्वतंत्र बैठक मी बोलावतो मी आपल्याला निमंत्रित करतो आहे मला वाटतं विस्ताराने चर्चा करून ज्या ज्या आपल्या शंका आहेत सहपद्धीमध्ये आपण दूर करू लक्षवेधी क्रम लक्षवेधी